हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण एक लिटर दुधापासून परफेक्ट असं अर्धा किलोचं paneer कसं बनवायचं आहे, एक छोटीशी जुगाड लावली आणि ती सक्सेसफुल झाली, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जेणेकरून माझ्या प्रत्येक सुगरणीला याचा फायदा होऊन जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण की आपण पाहिलं असेल मार्केटमध्ये दिवसेंदिवस खूप महागाई वाढत चाललेली आहे, परंतु एक रुपया खर्च झालेला नाहीये. जे काय आहे ते प्रूफ मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम या ठिकाणी हे दूध आहे, तर ते सर्वप्रथम आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर मी आता या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. गरम होईपर्यंत आपण या ठिकाणी एक छोटंसं बाउल घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर ह्या पाण्यामध्ये एक छोटीशी जुगाड मिक्स केलेली आहे, ती म्हणजे आपल्या घरात जे कॉर्नफ्लॉवर असतं, कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ रेडीमेड मार्केटमध्ये कुठे अवेलेबल भेटतं, अगदी दहा रुपये पावशेर म्हटलं तरी देखील मिळून जातं. तर या ठिकाणी फक्त दोन चमचे या ठिकाणी मी वापरणार आहे, हो दोन चमचे, आणि त्यापासून सुंदर असं आपल्याला paneer बनवायचं आहे. तर या ठिकाणी मी नीट व्यवस्थित विरघळून घेत आहे, कारण की यामध्ये जर गुठळ्या राहिल्या तर त्या गुठळ्या देखील तशाच राहून जातील. त्यामुळे नीट व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे, जेवढं विरघळता येईल तेवढं नीट व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी माझं पूर्ण विरघळून देखील झालेलं आहे. आता आपल्याला दुधाला उकळी देखील यायला सुरुवात झालेली आहे. तर या दुधामध्येच आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवरचं आपलं पाणी देखील यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. याला नीट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, नाहीतर पाण्याचा या ठिकाणी घट्ट गोळा तयार होऊ शकतो. याची नीट व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. त्यामुळे दूध आणि ते पाणी पूर्ण एकजीव झालं पाहिजे. आणि याला उकळी देखील यायला लागलेली आहे, तुम्ही पाहिलं सुद्धा असेल. आणि मी आता गॅस बारीक केलेला आहे. आता फेसकटलंय म्हटल्यानंतर हे पूर्ण घट्टसर बनायला याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपली बासुंदी तयार होते तर परफेक्ट त्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी दोन चमच्यामध्ये परफेक्ट असं कॉर्नफ्लॉवर या ठिकाणी रेडी होत असतं. तर यामध्ये एक छोटीशी जुगाड करायची, आपल्या घरात जी तुरटी असे हो तुरटी, तर तुरटी फक्त यामध्ये फिरवायची आहे, जेणेकरून हे दूध फाटेल आणि दूध फाटल्यानंतर आपलं सुंदर असं paneer या ठिकाणी रेडी होणार आहे. तर अगदी थोडंसंच या ठिकाणी फिरवायचं आहे. फिरवल्याबरोबर लगेचच या ठिकाणी घट्ट गोळा तयार होतोय, लक्षात असू द्या. तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल, पण लिंबाने काय होतं थोडंसं आंबटपणा जास्त लागतो, त्यामुळे मी या ठिकाणी तुरटी फिरवलेली आहे. तुम्ही काहीही वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर या ठिकाणी बोलता बोलता तुम्ही पाहिलं देखील असेल, तर या ठिकाणी आपलं दूध पूर्ण फाटलेलं आहे, अजून फाटायचं बाकी आहे, कारण की तुमच्या एक छोटीशी एक ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. आपण ज्यावेळेस पूर्ण paneer कॉर्नफ्लॉवर न टाकता ज्यावेळेस दूध फाटत असतं त्यावेळेस पाणी वेगळं दिसतं आणि पनीरचा गोळा वेगळा दिसतो, परंतु ह्या दुधामध्ये असं होणार नाही, कारण की आपण याला कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यामुळे दुधाला जास्त घट्टपणा आल्यामुळे पूर्ण पाणी बाजूला होणार नाही. एक छोटीशी जुगाड नक्की लक्षात ठेवा, कारण की पुढे गेल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळणारच आहे. तर या ठिकाणी आपलं पूर्ण या ठिकाणी नीट व्यवस्थित ढवळून देखील झालेलं आहे आणि आपलं दूध देखील नीट व्यवस्थित फाटलेलं देखील आहे.
आता हे दूध नीट व्यवस्थित फाटल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याला एक दणकून एक छोटीशी उकळी आणायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि दुधाचं पातेलं जे आहे ते तर पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं सुद्धा असेल, या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित आपलं paneer देखील रेडी होणार आहे. पुन्हा एकदा मी एक बाऊल घेतलेला आहे मोठा, कारण की आपल्याला पाणी वेगळं काढायचं आहे. तर या ठिकाणी माझ्या पुरण चाळायची जी चाळण होती तर ती ठेवलेली आहे आणि त्यावरती एक छोटंसं कापड ठेवायचं आहे. तर या ठिकाणी माझ्या ब्लाऊज पीसाचं कापड होतं ते मला लागत नव्हतं म्हणून या ठिकाणी मी वापरलेलं आहे. तुम्ही काहीही वापरू शकता, काहीच हरकत नाही, जेणेकरून आपल्याला फक्त याचा एक गोळा आपल्याला नीट व्यवस्थित बांधता येऊ शकतो. तर या ठिकाणी नीट व्यवस्थित टाकायचं आहे, कारण हे आपलं दूध आहे तर ते पूर्ण घट्ट तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी मागाशी देखील सांगितलं होतं, याचं पूर्ण पाणी वेगळं आणि गोळा वेगळा होणार नाही, तर तो गोळा आपल्याला बनवावा लागणार आहे. तर कशा पद्धतीने चमचा नीट व्यवस्थित त्याचं पाणी काढून घेता येते नीट व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. तर सेम ह्याच पद्धतीने व्यवस्थित हलवून हलवून त्याचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि यातील मी सर्व दूध जे होतं फाटलेलं तर ते सर्व नीट व्यवस्थित पातेल्यातले यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि नीट व्यवस्थित हलवून देखील माझं झालेलं आहे. त्यानंतर ब्लाऊज पीसाचे जे सर्व कोपरे आहेत तर त्याला नीट व्यवस्थित पकडायचं आहे आणि आपल्याला एक छोटीशी बुचुंडी या ठिकाणी बांधायची आहे. तर याला सर्व नीट व्यवस्थित पाणी थळून द्यायचं आहे, तुम्ही पाहू सुद्धा शकता. तर सेम ह्याच पद्धतीने याचं पूर्ण पाणी थळवून द्यायचं आहे. जवळपास पाच ते सहा तास याला कमीत कमी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही देखील करवून घ्यायचं आहे. करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या पा याला एक छोटीशी गाठण देखील बांधायची आहे. तर तुम्ही पाहू सुद्धा शकता, जेवढं तुम्हाला पाणी हाताने काढता येईल तेवढं काढायचं, नाहीतर याची गाठण बांधलेलं हे कुठेतरी अडकवून ठेवायचं आणि आपोआप त्याच्यातलं पाणी जे आहे तर ते आपोआप गळत राहणारच आहे. तर या ठिकाणी माझं पूर्ण नीट व्यवस्थित या ठिकाणी गाळून देखील झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू सुद्धा शकता, आता कुठे पाणी गळत नाहीये, म्हणजे परफेक्ट असं आपलं या ठिकाणी पूर्ण पाणी निथळून झालेलं आहेच. त्यानंतर आपण ज्या कापडाला गाठण बांधली होती तर ती पुन्हा एकदा मी सोडून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलं सुद्धा असेल आपलं परफेक्ट असं आपलं केवढं मोठं paneer या ठिकाणी रेडी झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मी एक डिश घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे paneer टाकून घ्यायचं आहे. का कशासाठी या सर्व गोष्टी तुम्हाला पुढे गेल्यानंतर माहीत होणारच आहे, कारण की एक छोटीशी गोष्ट माझ्या पुन्हा एकदा लक्षात आली, कारण कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यामुळे यामध्ये थोडंसं ओलावा या ठिकाणी राहिलेला आहे, पूर्ण कडक असं paneer तयार झालेलं नाहीये. त्यामुळे मी काय करणार आहे, पुन्हा एकदा यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहे. आता तुमचं किती घट्ट आणि किती पातळ झालं असेल त्यावरती तुमच्या गोष्टी डिपेंड राहणार आहे. तर या ठिकाणी मी फक्त दीड चमचा या ठिकाणी मिक्स करून घेणार आहे. आता तुमचं जर नसेलच जास्त पातळ तर टाकायची देखील बिलकुल गरज नाही, परंतु जेवढं टाकू तेवढं आपल्याला paneer जास्त मिळणार आहे. कारण की आता छोट्या छोट्या गोष्टींचे बारकावे, आता गृहिणी म्हटल्यानंतर तिला खूप साऱ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात, कारण paneer म्हटलं की मुलांना खूप आवडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. त्यामुळे paneer जर तुम्हाला कमी पैशामध्ये आणि जास्त बजेट जर बसवायचं असेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा.
आणि कसं झालं ते देखील कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर आपलं परफेक्ट असं paneer या ठिकाणी थापून देखील रेडी झालेलं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, याच्यात तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे काप देखील बनवू शकता. पण मी काप न बनवता मी एक छोटीशी जुगाड करणार आहे, कारण की paneer त्याच त्याच आकारामध्ये खाऊन थोडासा कंटाळा आलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलं सुद्धा असेल बिलकुल हाताला चिटकत नाहीये, म्हणजे परफेक्ट असं आपल्या या ठिकाणी रेडी देखील झालेलं आहे. तर मी काय करणार आहे तर याचे छोटे छोटे गोळे या ठिकाणी मी बनवणार आहे, कारण की मुलांना असं वेगळं काही खायला दिलं का नक्कीच दोन घास आवडीने नक्कीच खाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला मीठ चिमूटभर टाकायचं असेल तर ते देखील टाकलं तरी चालेल, पण मी याला बिलकुलही टाकणार नाही, कारण की आपण याला भाजीमध्ये टाकल्यानंतर याच्यामध्ये भाजी चव यामध्ये उतरणारच आहे. तर परफेक्ट आता गोल आकारामध्ये चपटे कसे बनवायचे हे सर्व गोष्टी तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. तर सेम ह्याच पद्धतीने माझे जवळपास तीस पस्तीस गोळे या ठिकाणी रेडी झालेले आहे. आणि तुम्ही याचा आकार जर पाहिला तर रसगुल्ल्याच्या आकारातच या ठिकाणी रेडी झालेला आहे. आणि आपण जे विकत जे paneer आणतो तर ते किती असतं ते तुम्हाला कळालंच असेल. आता काय करायचं आहे तर या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि हे गोळे यामध्ये तळून घेणार आहे. थोडंसं किंचित त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून आतमध्ये पूर्ण नीट व्यवस्थित तळून निघेल आणि खायला देखील चविष्ट लागणार आहे. तर या ठिकाणी माझे सर्व नीट व्यवस्थित तळून देखील होत आलेले आहे. तर तुम्ही पाहिलं सुद्धा असेल. आता कलर याचा तळताना किती गोल्डन ब्राऊन तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायचं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही या ठिकाणी तळून घेऊ शकता. काहीच हरकत नाही, कुठे फाटत नाही, तुटत नाही किंवा काही खराब वगैरे होत नाहीये. तर तुम्ही पाहिलं सुद्धा असेल तर सेम याच पद्धतीने व्यवस्थित याला तळून देखील झालेला आहे. वाव, पाहिला आणि तळायला तर खूपच मज्जा आली होती, कारण की काहीतरी असा नवीन पदार्थ मी जेव्हा घरात बनवला तेच खरोखर घरातल्यांची खूप वाहवाह झाली होती. मी खरोखर मी मनापासून सांगते, कारण की जेव्हा आपण वेगळं काहीतरी करत असतो तर त्याचं केल्याचं समाधान आपल्याला कुठेतरी मिळत असतं. आणि या ठिकाणी परफेक्ट असे आपले गोळे देखील रेडी झालेले आहेत. थोडंसं मी एकाच हाताने तुम्हाला दाखवते सुद्धा. परफेक्ट असे तुटतात देखील, कुठे कडक किंवा निब्बर वगैरे लागत नाही, एकदम परफेक्ट असं मऊसूत या ठिकाणी रेडी झालेलं आहे. तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही देखील बनवू शकता. आणि आता काय करायचं आहे, आता हे पूर्ण बनवून झाल्यानंतर आता तुम्हाला ग्रेव्ही कोणती बनवायची ही देखील तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. मी काय केलेलं आहे, हे पनीरचीच ग्रेव्हीमध्येच मी या ठिकाणी बनवणार आहे. तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही देखील बनवून घेऊ शकता. तर माझी भाजी देखील या ठिकाणी परफेक्ट अशी रेडी करून घेतलेली आहे आणि बनवताना किंचित सर पातळ बनवलेली आहे, जास्त घट्ट देखील बनवलेली नाहीये, कारण की आपण जेव्हा हे paneer यामध्ये सोडू तेव्हा ते आपोआप त्यामध्ये शोषलं जाईल आणि आपली भाजी ज्या पद्धतीने तुम्हाला हवी आहे तर त्या पद्धतीने परफेक्ट अशी रेडी होणार आहे. कारण तुम्ही जर ग्रेव्ही अगोदरच घट्ट बनवली आणि हे वडे टाकले तर ती घट्ट होऊन जाईल, त्यामुळे थोडीशी किंचित पातळसर बनवून घ्यायची आहे. आणि जे तळलेले आपले जे paneer आहे तर ते paneer यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण की याला मी स्पेशल पनीरच म्हणणार आहे. याची टेस्ट ही अप्रतिम लागत होती, तुम्ही एकदा नक्की बनवून पहा.
कारण की तुम्ही जेव्हा बनवशाल तेव्हा नक्की शाबासकीची थाप तुमच्या पाठीवरती पडल्याशिवाय राहणार नाही, मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. कारण की आपण जेव्हा कमीत कमी पैशामध्ये खूप काही करत असतो तर त्याचं केल्याचं समाधान आपल्याला कुठेतरी मिळत असतं, हे नक्की मी आवर्जून सांगणार आहे. आणि आपली बोलता बोलता रेसिपी अशी सुंदर अशी रेडी झाली होती. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगायला बिलकुलही विसरू नका. आणि छोटीशी जुगाड जर थोडी जरी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.